बरं का.
येत.
मग कीर्तनाचे अभंग आहे तिथं, कीर्तन नाही पण आईला भजनाला जात असती, त्याच्यामुळे आईला हे सगळं आणि भलाऱ्या वगैरे सगळं टोटल येतं.
अभंग येते. भजनाला जाते म्हणते ना, म्हणते लावणी म्हणते तुमची मम्मी.
कला असती माणसाची. हे बघा मित्रांनो, भजनाला जाते म्हणजे लावणी म्हणायची नसते का? कला जे आता लावणीवाले लावणी बघ सगळं येत असतंय, जी कला असती ती 100. तर नमस्कार मित्रांनो, आज मी बसलो होतो घरी, अक्का पण होती इथं बसलेली. तर तुम्हाला माहिती आहे काही ना काही घेऊन येत असतोय मी. अक्कापाशी बसलो म्हणजे काहीतरी नवीन असतंय. आज म्हणजे एक म्हणजे वेगळं आहे मित्रांनो, लावणी आहे. अक्काला लय दिवसाची लावणी येते मित्रांनो. मी तिला लय दिवसाची रिक्वेस्ट केली, म्हणजे लय दिवसाची. ती म्हणली नको नको टाकायला नाही टाकायची, पण मी तिला आज फुल म्हणजे लय रिक्वेस्ट केली. तिने आज लावणी म्हणणार आहे आणि तिला लावणीमधलं शेवटचं कडवं येत नाही, पण तिने प्रयत्न केला, एकदम भारी असा आवाज आहे. लावणी मित्रांनो ऐकायला कसं काय वाटतंय सांगा. आणि अक्काला मी आज लय रिक्वेस्ट केलेली आहे मित्रांनो, खरंच लावणीला सपोर्ट करा मित्रांनो. पाहू अक्काची लावणी कसं काय आहे, काय आहे. पण चल अक्का, मग काय बोलणार आहे का तू आपल्या प्रेक्षक सोबत? <laughs> काहीच बोलत नाही.
मला आता लय वाटतंय पण
<laughs> भेव वाटतंय, भेव वाटतंय तिला, तिला भेव वाटतंय अजून तिला भीती, बाबा कोणाला भीती काय माहीत, पण तिला लय भेव वाटतंय. पण तुला
देव म्हणजे कसं लोक नाव ठेवते बुवा, काय लावणी काय हे काही बी हे करते तू.
अरे लोकाला नाव ठेवायलाच असतंय. मी लोक आम्ही तर थांब, ती ओवी किती लांब गेली तुझी, त्याला काय वाटतं तुला?
पण आता
तुला लोक काय म्हणले त्या ओवीसाठी? चांगलं म्हणले का वाईट म्हणले?
ती तर टाकीतच नव्हते, पण म्हणले टाक टाक तर तवा टाकली.
मग ती ओवी किती 2 लाख लोकांनी पाहिली ओवी मित्रांनो. अजून तुम्ही पाहिलं नसेल तर जाऊन बघा, अक्काची ओवी आहे. 2 लाखांनी फुल सपोर्ट केला आणि अक्काचा आज लावणी होणार आहे. असाच तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. पाहू आपण आईला लावणी कशी येते काय. आपण आज लावणी म्हणून घेणार आहे अक्काकडे. आणि अक्का तू लावणीला सुरुवात कर, एकदम भारी अशी लावणी म्हण आणि न चुकता न अडकता न भेता बिनधास्त तुला जेवढी येते तेवढी.
अडकते बर का कुठं जर हे आलं तरच हे होत.
हा चल म्हण, चल सुरू कर. हा चला समजून घ्या मित्रांनो, हा सगळ्यांना.
हा. नेहमीच राया तुमची घाई, नका लावू गथुड बांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. शनिवारशाची आहे दिवाळी, आज नाही जाऊ उद्या सकाळी. शनिवारशाची आहे दिवाळी, आज नाही जाऊ उद्या सकाळी. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, न हात मी घातलाय रांधायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. हात मी घातलाय रांधायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. गाव हाय आपलं 12 कोस, डोकं आहो तुमचं व कस, गाव आहे आपलं 12 कोस, डोकं आहो तुमचं व कस, उन्हातान्हाचा चालण्याचा त्रास, उन्हातान्हाचा चालण्याचा त्रास, दिल्यात चपला सांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, दिल्यात चपला सांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. बाबा गेले कोपर गावा, निरूप त्यांचा घ्यायला हवा, बाबा गेले कोपर गावा, निरूप त्यांचा घ्यायला हवा, नाही विचारलं थोरल्या भावा, नाही विचारलं थोरल्या भावान, कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
चला मित्रांनो, कस काय वाटली लावणी? <laughs> एकदम भारी अशी म्हणलेली आहे, पण एक कडवं राहिलेलं आहे आता आम्हाला माहिती आहे, पण आता ते आकाला आठवत नाही. पण हीच लावणी कस काय वाटली का आकाला? जुना जो फेम होता म्हणजे आपला दादा कोंडके यांचे भरपूर असे गाणे येतात बरं का.
हे.
आका भीती, पण कसं आहे मित्रांनो, काहीतरी जपून ठेवायला पाहिजे, काहीतरी असतंय. आणि आईमध्ये भरपूर असे कला येतं, नाव घेता येतंय, सगळं येतं आकाला, भजन कीर्तन सगळं लय भारी, म्हणजे एकदम भारी येतं बरं का.
हाय, कीर्तन येत.
मग कीर्तनाचे अभंग येते, तर कीर्तन नाही पण आईला भजनाला जात असती, त्याच्यामुळे आईला हे सगळं आणि भलाऱ्या वगैरे सगळं टोटल येतं.
हा, अभंग येते तर. हा, भजनाला जाते म्हणते ना, म्हणते लावणी म्हणते तुमची मम्मी.
कला असती माणसाची. हे बघा मित्रांनो, भजनाला जाते म्हणजे लावणी म्हणायची नसती का? कला जे आता लावणीवाले लावणी बघ सगळं येत असतंय. जी कला असती ती 100% दाखवायला पाहिजे. मीच ती कला आईची दाखवतोय मित्रांनो. कशी वाटली काय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू असंच आईच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या नवीन डेली डेली नवीन व्हिडिओमध्ये. चला मग आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून टाका आणि आईच्या लावणीला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा हा पुढच्या.
चला मग भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा हा, पुढच्या पुढच्या.